आणि आत्याने इथं कैऱ्या चिरल्यात, आप्पांनी आणल्यात बघा, पिशवी भरून आणल्यात. ह्यांनी सांगतात स्क्रिप्ट. तर आता बघा आम्ही चाललो शूटिंगला आणि राजू तर शाळेत गेली. मग राजूला इथं राणीपाशी थांबवली. तर आता थोड्या वेळाने ते शाळेत नाही ना, आता 9 वाजल्यात, 9 वाजताच आम्ही घरनं निघालो होतो.
प्लॉटिंगचा व्यवहार झालेला असला गाडी पुढे.
बघ काय झालं, काय
होय,
सोप सांगते धमकी.
स्वप्न काय पडलंय कोणाला, तुम्हाला का राणीला? मग चांगला दिसता, नको चार वेळा, नको चार वेळा कॅमेरा पुढे येऊ करा जावा, नाहीतरी कुठं मला नीट बोलता तुम्ही, असं पण
दुसरं लगीन केलंय मी. दुसरं लगीन केलंय मी. हा, असं स्वप्न पडलं.
ऐक की, तुझं दुसरं लग्न केलं काय?
तसं पण. लय लय कुचक्याने बोलल्यात मला सकाळी. काय ह्यांना सांगा बरं का एकदा, विचारा की
होय. ऐ,
हे म्हणते बहिणीकडे जायचं, शूटिंगचं टायमिंग आहे, बहिणीकडे जायचं म्हणते.
काय काय. आवा नवरा म्हणला सहज
जायला नको वय थोडा तरी. हा,
शूटिंग
बोलू मग काय अडचण
मग
मध्ये असतंय काय?
आहे
थोडस तो थोडा
शूटिंग मध्ये नको काय?
होय?
टाइमपास कर ना, थोडं दे ना त्यांना वेळ थोडा, जा की थोडस घेऊन.
ऐका ना ताई, नवऱ्यालाच म्हणणार ना ताई, कोणाला म्हणणार होय?
हा, काय लावलंय काय नक्की का तुम्ही दोघांनी माझं? होय. हा
नुसतं चलाच म्हणलो, ह्यात काय म्हणा, काय म्हणतात लय आतल्या गाठीच्या
हा, मग काय होतंय रे जायला? वय जरा लवकर जायचं पुढं.
ती पेशल जायचं ना शूटिंग मध्ये.
हाय तसले नसले, किती घाण घाण बोलले मला.
जाऊ ना पेशल पण.
शूटिंग मध्ये शूटिंग बघायचं का तिच्या बहिणीकडे जायचं?
मग तू काम का घाण घाण
अहो पण ऐका
कश
का बोलला सांगा आधी कर तू.
की मी म्हणलं शूटिंग संपल्यावर
तुम्ही ऐका,
तू घाण घाण का बोलला सांगा आधी कर.
लय घाण घाण एवढं बघा
कशाला काय
का घाण घाण बोलला ती सांगा आधी
का,
व्हिडिओ
कर.
मला पण मला हाय एवढं
बघा आणि मग
ए,
तेवढं.
का पण बोलला का
विचारा काय गाणं बोललो.
भाजी मंडई भरवल्यावानी काय करताय?
घाण तुला माहिती? हा, होय र.
ती शूटिंग बघा,
परत जर बोलला बिलला ना तर बघ मग. हा,
शूटिंग बघायचं आणि नंतर बघायचं की बाबा मी काय बोल.
मग शूटिंग संपलंच म्हणलं होतं, नुसतं जायचं का म्हणलं होतं, चला पण म्हणलं नाही.
माझा व्हिडिओ बघायचं आणि मग म्हणायचं तिला काय बोललो मी.
भावाला सांगा जरा समजून,
नाही नाही, असं का बोलतोय भावड्या? जायचं का म्हणल्यावर नकोय त्यांना, नसल वाटत जावं म्हणून.
इतकं पण नसतं परक्यासारखं बोलायचं, एवढं करून पण आम्हाला किंमत नाही काय.
इकडे बघा मी काय म्हणतोय, इकडे बघा
हाय की आम्हाला, मी आहे की,
मग काय
की शूटिंगला गेल्यानंतर, लग्नाला गेल्यानंतर मध्ये रडून जमन का?
मी आहे तुमच्या बरोबर.
बर्थडेला गेल्यानंतर वरसालाच काढून जमन का?
म्हणलं म्हणून विचारते, म्हणलं म्हणून बिघडलं कुठं
अरे पण ऐक की,
कॅमेरा कॅमेरा समोर आलो किती शांत बाबा बोलतोय, बघितलं का?
बघा की नीट.
शूटिंग ऐक की ना, थोडा वेळ जाणार का नाही?
हे काय
ऐक,
लय हे असलं हिरो असल्याने करतात,
धुमाचालेवानी दिसतंय ती.
मी काय म्हणते ऐकून घे, सिरियस सिरियस ऐकून घे.
हा हा, थांब की, सिरियस सिरियस चालू आहे.
ए, थांब, सिरियस चाललंय या.
बिचकुले.
लय झालं मान पडलाय ह्यांना
हायकोर्ट, होय, हायकोर्टात न्यावं
हा
कोणाचा.
लागल उगाचच. होय, ऐक की.
हा, हे बघा, हेच घ्या की गाण तुझ्या.
नका लय नाटक करू द्या इकडं सारखं माझ्या राणीचा चष्मा सारखा गॉगल सोडा.
सर सर सर
अयो!
सर,
चावलं
हाय का माणूस का भूत या?
ही अशी करते. शूटिंगला शूटिंगला गेल्यावर तिथं 7 वाजता का 6 वाजता संध्याकाळी ह्याच्यामध्ये आता तिच्या माझी बहीण 4च किलोमीटर आहे, मला बहिणी कर.
ते घालून बोललं का?
मग तुम्हाला नाही म्हणणार, मग कोणाला म्हणणार?
मग काय होतंय, कोणाला म्हणायचं त्या?
म्हणले म्हणून बिघडलं कुठं?
मग शूटिंग थांबून जायचं आणि त्यामुळे रुसून बसली या 2 दिवस झालं.
नाही का किती खोटं बोलतात, दुसऱ्याला खरं बोलायला ते करतात,
शूटिंग थांबवून नाहीत म्हणले त्या, वेळ भेटल्यावर ना, शूटिंग संपल्यानंतर ना, वेळ भेटल्यानंतर नाही जावं
नाही भेटत वेळ.
खरं वाटावं असं बोलतात दुसऱ्याला.
म्हणायचं, जायचं.
बर, हो म्हणलं तर विषय संपतोय, नेऊ झालं.
हो म्हण ना पण, हो म्हण की.
त्या काय माग
ती होय म्हणणं माझ्या एवढं महागात पडेल, तुम्ही सहज होय म्हणून निघता.
नाही, हो म्हण, हो म्हण, काय नाही होत, हो म्हण.
तिथे गेले फेस निघन माझा.
नाही निघत, हो म्हण. ते हायत समजदार आहे त्या.
हो,
ते एवढ्या बी ही नाही त्या.
कशाच फेस बघा.
नुसतं चला जायचं का म्हणलं होतं नुसतं.
खालच्या घरी एकटी गावली म्हणून बोलते काय?
नाही, उलट उलट
दुसरे असते तर टिकली पण नसते तुमच्या.
ओ my गॉड.
हा, मी म्हणून टिकली, लक्षात ठेव.
ही बा, नाहीतर हो का, अगं मी आहे म्हणून तुला सांभाळ, ही नशीब मन येडे.
दुसरे असते ना तर उठून आंघोळ करून पळाले असते उपाशी,
आणि पाय
हा,
माहितीये का?
पाय पाय धुवून पाणी पी.
तिला नुसतं आवरून तरी झालं असतं का बघा
जोरात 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 मी हाय. हा जोरात
पाय पाय दोन
सगळं काम हे आवरून पोरांची शाळा उठताय 8 वाजता,
जोरात.
पाय
चल म्हणताय शूटिंगला.
कळलं का? हा कळलं का?
पाय दोन पाणी पी.
हा, येतं का बोलाय तुला? पाय धुवून पाय धुवून चाललंय का माझ्या धरणं मग?
तुझा तुमच्या पुढे अपमान होईल म्हणून बोलत नाही.
नाही नाही, बोल की बोल.
काय नाही का बस.
काही नाही.
बायकोचं मन राखतो मी तसं.
अरे तू तू माझ्या पुढे बोला नाही सांग की.
ये नाही की सांग की हा.
हा?
बोलाय मला सांगायला लागतं का राणे, पण विषय काय
अरे तुला भीती वाटते असं सांग की बोलायला हायकोर्टा पुढं.
नाही, विषय काय,
बरं वाटतं आईचं असं ऐकून घेतलं मी.
काय खरंच नाही.
विषय थोडंफार बायकोच्या समाधानासाठी ऐकून घ्यायला लागतं.
हा समाधानासाठी लय बायकोची माया करता नाही तरी.
आपली लवती बाजू करायला लागते मित्रांनो, नाही तर नुसतं असं केलं तरी तुम्हाला सांगतो घाम निघतोय तिला.
हा
चांगलं तुला
असो चला शूटिंगला निघालोय आता.
दुर्गा इकडे
ए चहा ठेवलाय.
कसं गप बसला आता. बाथरूम मध्ये आहे तर त्यांना ताक करायचं, बळच खावा म्हणायचं, उपाशी निघला बळच ह्यांच्या तोंडाने घास घालायचा.
हा ना. आता त्याला इथं बोलता येई नाही ना, मग मी खवळल म्हणून म्हणतोय तसं करतोय, बरं अडकतोय या.
मग काय तुम्हाला भेटत, तुम्हाला भेटत.
बावड्या बावड्या काय म्हणते ते?
होय राणे, त्यांना नाही म्हणणार तर मग कोणाला म्हणणार का?
काय म्हणते माहिती?
चला नुसतं जायचं का म्हणून चला पण म्हणली नव्हती बर का.
मग काय म्हणजे तिथनं जवळ आहे का?
2च किलोमीटर आहे, 2-4 किलोमीटर.
आले का अजून तिथं 2 किलोमीटर वर?
तुम्हाला नाही बोलले, वेळा सांगते तुम्हाला काय आधी ना मध्ये नाही घेतलं तुम्ही का बसा
बघा हे मॅडम, बघा हे हो का,
हा बोला.
कॉन्फिडन्स लेवल तर बघ किती बोलताना किती थर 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 कापते.
हा.
भिऊ नको तू, स्पष्ट बोल, मी शिकवलंय बोलाय.
सारखं तिकडं.
हे बघा मित्रांनो, टोचून बोलणं आणि घाण बोलणं ह्याच्यात लय फरक आहे.
मी काहीच बोलले नव्हते तुम्हाला.
घाण बोलणं म्हणजे शिव्या देणं, आई बहीण काढणं किंवा वाईट वाईट आरोप करणं.
किती हा आतल्या गाठीच हाय माणूस घाणा हे कुणाला बोललं मग असे.
आणि टोचून बोलणं म्हणजे एखाद्या टोमणं घालून बोलणं, त्याला टोचून म्हणतात. घाण आणि टोचून बोलण्यात फरक आहे,
गाणं ऐक, मला गाणं ऐकायला.
बरोबर आहे.
आणि जायचं होतं, आम्ही निघालो होतो. आता रे तर राणीने ठेवलाय चहा, नको म्हणलं तरी राधूचे कपडे द्यायला आलते मी. ह्यात पण दूध आहे का? दूधच आहे ना?
दूध आता आलंय दूधवाले का?
आता आलंय दूध ना.
आता आलंय चहा, नुसता दुधाचा चहा ठेवला, विलायची ना अद्रक टाकून लय भारी करते, लय भारी करते.
हा लय भारी करती चहा राणी माव.
मग काय
माझं तर डोकंच मॅडम हे झालंय. अहो
बावड्या
भांडून भांडून आवड झाला असेल ना डोकं.
लाईट लाव, लाईट लाव.
मग चांगला दिसतंय गोरा पण,
ओय बावड्या ऐक की, आभाळ तर कसलं आलंय रे, तू कसं जायचं रे ह्याच्यावरती?
हा त्यामुळे
कसं दिसतंय.
अरे जवळ आहे पण आभाळ लय आलंय ना, अंधारागत दिसतंय.
मला तर
हे माझा गट्ट्या बघा, रोज चहा बिस्किट चहा टोस्ट खातो राणी पशी येऊन, आत्याच्या घरी येऊन. होय होय डोक्या माव, जायच्या टायमाला खायला बसली. ही काय टोचत आहे काय केसाला लब्बर काढून टाकते, कशालाच काढून टाकते सारखे बघा.
नारळ सांडी सर्व किती काढले तुम्ही.
लय गोड दिसती म्हणा.
ही हाय येडी, लय येडी पोरगी, शहाणी नाही.
लय गडची पोरगी तर लय त्या दिवशी मी कनेरून येताना मला राजकाराची सारखी आत्या कपडे घ्यायचे म्हणायची, धर त्याला धर मला कनेरून येताना त्या दिवशी
येडी ना तू, वेडी कुठली वेडी, लबर काढून टाकते सारखी. कसे बसले पायवर करून, मांडी घाल.
कुणाला
हा लय भारी केलं, लय हसत होत्यात आहे.
त्यांना मग अशी करायची खालून अशी मला करायची आत्या मागं उभा राहिली होती मला धरून मागं गाडी आत्या धर त्यांना धर.
घंटे वाजवायची होती.
आणि मग असं केलं का नाही पप्पी की लगेच गालावर पप्पी द्यायची. आता मी सकाळी आलेल्या मला पप्पी दिली
ते माणसं किती हसत होते होय.
कशी पप्पी दिली मला तू?
घंटे वाजवायला खुणवत होती उचलून घे.
कुठं पप्पी दिली? कुठं?
आणि बाकी इकडं हम्म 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 हातावर करायची.
हा.
तिचा मी डोळा चाटलाय सकाळी.
ये.
तो ते तसं करता म्हणून तुला लय ती चिडचिड करते.
म्हणून पोरगी रडते.
हा ना.
डोळा का
असे हातपाय
मला बघ
चाटला?
फोडते.
हा, नाक चाटलं डोळा.
ऐक की. मी आंघोळ करून बाथरूम मधून बाहेर आली ना आता, भाऊ काश करते मला, हो काश करते.
हा, गाई जन्म दिल्यावर गाई कशी चाटते लेकराला? माझं लेकरू नको चाटाय मला.
हा लय मायाच.
गप आहे बाबा, तू तर काय बी कर. काय बी तुझं तर निराळच असतं.
चला की आता पाऊस यायला लागलाय.
आवड.
हा, तोंडाला ते.
आता घरनं निघालो बघा गाडीवर बसलो असं बारामतीत बघा इतका पाऊस आहे ना, कमी होतोय घडीत जास्त होतोय, कमी जास्त होतोय बघा. आणि आता रस्त्याला थांबलोय आणि दुर्गाला लावायची होती गाडीत, भाऊची पुढे गेला, भाऊजींनी फोन केला पुढं आलोय म्हणून. आता दुर्गा पण मानच्या आमच्या संगच आहे दुर्गा पण. दुर्गा मग काय होतंय, कसं पाऊस येतोय, भिजत जावं लागतंय आता. एका एकच कमी जास्त होतोय, आला म्हणजे मरणाचा पाऊस होतोय, जास्त येतोय बघा. कसं हो आता, होय हो. कसं करायचं आता? हा? अयो, लागला जास्त याला, वाढला पाऊस. होय हो.
अवघड आहे.
वाढला. बघितलं का कसं वातावरण आहे बघा,
पाऊस पुढे पाऊस लय आहे.
पुढं लय पाऊस आहे. कसं व्हायचं, कसं जायचं आता भिगवणच्या पुढं डिकसळ पुलावर. तर आता आम्ही डिकसळ पुलाच्या पुढं आलोय. आलो बघा नदीच्या काठावर जायचं आहे ना, किती भारी वाटतंय सगळीकडं. आणि मस्त रस्ता. ते पप्पाने गाडी घसरवली होती का नाही? काय तर का आली नदी, नदीला पाणी लय वाढलंय. टाकलाय बाब्या.
मस्त.
काय होत ते पिवळं होय, तुम्ही बघितलं का? त्या गवताच्या कडेने चाललं होतं असं वळवळ करत, सापासारखंच होत.
अरे तुला काय पण दिसणार आता.
खरंच होत, लय वेळ ते असं लांब लांब पळत होत.
तुला पण तू हे करणार आता.
अहो खरंच तर तुम्हाला खोटं वाटतं मी काय सांगितलेलं. ए लय पुढं जायचं नाही.
नाही, असं पाहिजे.
ह्यांना किती आनंद होतोय दोघांना.
काय तर खुर्ची.
<laughs> आणि हे बदक
तिकडे जागाच नाही, कॅमेरा कुठं बसणार आणि येणार कुठं काय नाही.
हा.
कसलं भारी वाटतंय. एका पोरीची मज्जा आहे बाबा दुर्गाची आज. कुठं आ
काकी, आम्ही पण आलो.
तुम्ही पण आला? हा आला की. आजी पण आपा पण येतात पाठीमागणं. सगळं घरदारच आलंय बघा शूटिंगला. आणि मस्त असं वातावरण आहे. आणि भिगवणच्या पाठीमागं असला पाऊस होता, आम्ही 5 जाग्यावर थांबलो बघा. कमी यायचा की लगेच जास्त व्हायचा पाऊस असा. मग आम्ही एवढं तेवढं भिजलं पण होतं. आणि आत्याने इथं कैऱ्या चिरल्यात, आप्पांनी आणल्यात बघा. ते प्रशांत भाऊचे आहेत ना, त्यांनी येताना कैऱ्या आणतात दरबारीने शूटिंगला येताना ह्याला पिशवी भरून आणल्यात.
ह्यांनी सांगतात स्क्रिप्ट कसं काय करायचं ते. भरपूर टायमिंग झालाय आणि बसवल्या काकांनी तर राधाला खालच्याच घरी उतरवलं. राणीला फोन करून सांगितलं घेऊन ये म्हणलं घरी. होय आंबड्या, ते काय खालच्या घरी सोडवलंय. मग राणीला म्हणलं तिला घेऊन जा म्हणलं, जाते म्हणली.